रहिवाशांची होणारी गैरसोय या संदर्भात नेरूळ येथील सुहासिनी नायडू यांनी त्यांच्या असलेल्या समस्यांच्या बाबतीत आज पालिका आयुक्तांना निवेदनपत्र दिले. पालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांनी महिला वर्गाचे सर्व प्रश्न ऐकून सकारात्मक बदल करण्याचे विचार मांडले आहेत. सुहासिनी नायडू यांनी सांगितले की त्यांच्या इथे वॉर्डमध्ये स्मशानभूमीच्या शेजारून अनेक साप त्याचबरोबर धोकादायक प्राण्यांचे भीती पालक वर्गामध्ये होती. त्यामुळे मुलांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता होती. या संदर्भात पत्र देण्यात आले आहे. असे अनेक नेरूळमधील रहिवाशांचे असे प्रश्न घेऊन पालिका आयुक्तांकडे मांडले.
सर्वप्रथम आज आपल्या बेलापूर विधानसभाचे कार्यसम्राट आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांचा मनापासून आभार आणि आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील सर यांचा आभार की त्यांनी आम्ही सगळ्यांना इथे बोलवलं आणि आपल्या विभागाचे जे प्रश्न होतं ते मांडायची एक संधी दिली. आणि आमच्या जे वॉर्ड आहे त्यामध्ये मी आधी जे आयुक्त होते त्यांना पत्रव्यवहार केलेलं होतं की आमच्या इथे सेक्टर 2मध्ये जे नर्सरी आहे तिथे गार्डन उभारण्यात यावी आणि सेक्टर 4च्या स्मशानभूमीला लागून एक रोड आहे, तिकडनं स्नेक्स वगैरे बाहेर येतात आणि सोसायटीमध्ये घुसतात आणि मग मुलांना थोडासा हानिकारक म्हणजे डेंजरस आहे मुलांसाठी बाहेर खेळणं वगैरे, संध्याकाळचं मुलं बाहेर निघू शकत नाही. तर एक मोठा 8 फीटाचं कंपाऊंड वॉल बांधून द्यावी ही मागणी केली होती. त्याच्या व्यतिरिक्त फुटपाथ आणि रोडची कामं होते जे झालेले आहेत, तर बाकी जे 2 पेंडिंग कामं होते त्याची म्हणजे स्मरण करून देण्यासाठी आज आम्ही पत्र दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्याला करायचं आहे म्हणून आपण विषय आपल्याला दिलं होतं, 2 वर्ष आपण फॉलोअप करत आहोत. DP प्लॅनमध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं की आपल्याला रिझर्वेशन भेटलेलं आहे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी. मग आता हल्ली तिथे असा विषय आहे की दुसरा काहीतरी प्रोजेक्ट तिथे विकल्प येणार आहे असं चर्चासत्व चालू आहे. तर पुन्हा एकदा फॉलोअप म्हणून ते पत्र दिलेलं आहे की तिथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हा गरजेची आहे, कारण की तिकडचा जे एरिया आहे मोठा आहे, 1.5 ते 2 एकरचा जागा आहे, ते जागा कुठेतरी म्हणजे वेस्ट नाही गेला पाहिजे, संस्था आणि नर्सरीचा कब्जेमध्ये नाही यायचं. त्या जे जागा आहे ते आमच्या प्रभागातली लोक जे आहेत, मतदार जे आहेत त्यांना योग्य ठिकाणी वापरता आली पाहिजे. जसं की आता तुम्ही बघा लहान लहान मुलं आहे, अगर हा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होतो तर त्यांना स्विमिंगचं, फुटबॉलचं आणि बऱ्याच जे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहे त्याची त्यांना संधी भेटेल, कमी दरात त्यांना शिकायला भेटेल. आज आम्ही मोठ्या मोठ्या अकॅडमीमध्ये 4-4, 5-5 हजार रुपये बाहेर प्रायव्हेटली भरतोय, DY पाटीलमध्ये 12,000 रुपये आम्ही क्रिकेटसाठी भरतोय. तर ह्या कमी दरात आपल्याला म्हणजे घरासमोरच हा आपल्याला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये भेटेल महानगरपालिकातर्फे. तर याच्या कंटिन्युअस फॉलोअप आम्ही करत आहोत, त्याचं पण एक आज पत्र दिलेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त आज GBS virus आणि स्वाईन फ्लू आणि डेंग्यू ह्याचं प्रसरण जास्त झालेलं आहे. GBSचे पण काही पेशंट्स आलेले आहेत. तर आज चर्चा झाली, सर बोलतात की म्हणजे अजून पॉझिटिव्ह रिपोर्ट नाही आलेला आहे, तरी लक्षणं जे आहेत म्हणजे डायरिया, लूज मोशन आणि पॅरालिसिस होतात, असे माझेही स्वतःचे 2-3 ओळखीचे लोकांना झालेले आहेत. DY पाटीलमध्ये एखाद ॲडमिट आहेत, एक तेरणामध्ये ॲडमिट आहे. त्याचे जे इंजेक्शन्स वगैरे आहेत ते 85,000 3 इंजेक्शनचे जातात आणि काही 5 इंजेक्शन लागतात. तर हे जे नॉर्मल जे लोक आहेत ते बेअर करू शकत नाही. तर त्याच्यासाठी एक पत्र दिलेले आहोत की हे जे व्हायरस आलेले आहे, सरांना पण मी विनंती केलेलं आहे की तुम्ही एकदा बघा की म्हणजे संख्या किती आहे, काय आहे, त्याच्यावर म्हणजे जास्त स्प्रेड पण नाही झाली पाहिजे, त्याच्यात एक वेगळं सेंटर करावी आणि त्यांना ते जे इंजेक्शन्स आहे त्यांची उपलब्धी करून द्यावी, कारण की नॉर्मल लोक एवढं मोठा मोठा अमाऊंट एफर्ट करू शकत नाही. त्याच्यासाठी एक पत्र दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काल आणि परवा तुम्ही बघाल आमच्या जे सेक्टर 2मध्ये झाडं मोठी 2 झाडं पडले. वारंवार 2-2 दिवसात 3-3 दिवसात मोठी मोठी झाडं पडतात. आज तिथे जे आहे सेक्टर 4 हा खूप एक ग्रीन सिटी म्हणून बोलल्या जातात, तिथे खूप झाडं आहेत. वारंवार आम्ही पत्र देतो की वृक्ष छाटणी करा, तर तिथे गाड्या वगैरे लागलेल्या असतात, बाहेरचे आणि कुणाचे असतात माहिती नाही. तर आता पालिकेचं काम आहे की ते टोल करून त्यांना काढून मग वृक्ष छाटणी करावी. तर त्यांची एक हे मागणी आयुक्तांना केलेलं आहे की त्यांनी आपला जे उद्यान विभाग आहे त्यांना हे संकल्पना देऊन त्यांना आव्हान करून ते जे गाडी आहे ते टोल करून व्यवस्थित सगळं झाड छाटणी करून घ्यावी, कारण की काल एक मुलाला लागलेला आहे आणि एक ऑटो रिक्षा तर खूप म्हणजे आज त्या माणसाचं किती नुकसान झालेलं आहे, जे काय पॉलिसीमध्ये पण कव्हर होत नाही, तर हे असं नुकसान होऊ नये त्याच्यासाठी पण एक मागणी आपण केलेलं आहोत.
Bureau report, Nerul, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.